नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, आज मी जे तुमच्या शेतामध्ये सोलार पंप लागलेले आहेत त्यांची वॉरंटी आता संपत आलेली आहे आणि वॉरंटी संपल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे जेणेकरून आपल्या शेतामधला पंप आपल्याला व्यवस्थित चालवता येईल याची माहिती देणार आहे. त्याच्यासाठी विविध पर्याय मी सुचवणार आहे आणि त्याच्यातला जे उत्तम पर्याय आहे त्याचीसुद्धा माहिती मी आपल्याला देणार आहे. बघा, सर्वात सुरुवातीला मुख्यमंत्री सोलार कृषी पंप योजनेमध्ये आपल्याकडे पंप बसलेले होते, त्यांची जवळपास आता वॉरंटी संपत आलेली आहे, काय पंपाची संपलेली आहे. महाराष्ट्र शासनाने आपल्या शेतकरी बांधवांना नव्वद टक्के सबसिडीवर हा पंप दिलेला आहे. जर त्यावेळेस तुम्हाला ते अठरा ते वीस हजार किंवा पंचवीस हजार, पस्तीस हजार जे काही किमतीत मिळाला असेल त्याची किंमत हे अडीच लाख, साडेतीन लाख, चार लाख, साडेचार लाख याप्रमाणे आहे. पाच वर्ष वॉरंटी संपल्यानंतर जर डी सी मोटर आपण जर मार्केटमध्ये घ्यायला गेलो तर अठरा हजारापासून आपल्याला तीस हजारापर्यंत डी सी मोटर मिळणार आहे, कारण डी सी मोटरचा परफॉर्मन्स चांगला असतो, त्याच्यामुळे त्याची किंमत जास्त असते. त्याला लागणारं कंट्रोलर जे स्टार्टर आहे त्याची किंमत साडेबारा हजारापासून तर पंचवीस तीस हजारापर्यंत आहे, तर त्याची किंमत भरपूर आहे. आणि जर हा पंप बिघडला तर आपल्याला दुरुस्तीसाठी खूप खर्च करावा लागतो. त्याचप्रमाणे आपण त्या पंपाला A C D C controller वापरून आपल्या शेतामध्ये जे करंटची मोटर आहे ते सुद्धा त्याच्यावर चालवू शकतो. पण मित्रांनो, त्याच्यामध्ये एक मो मोठी अडचण आहे. डी सी मोटरसारखं परफॉर्मन्स ही ए सी मोटर देत नाही. त्याच्यामुळेच आपल्याला महाराष्ट्र शासन योजनेमध्ये ए सी मोटर न देता डी सी मोटर देते. ए सी मोटर जर आपण वापरली तर आपला पंप हा उशिरा सुरू होतो आणि लवकर बंद पडतो. त्याचप्रमाणे जेवढे पा पाणी आपल्याला डी सी मोटरद्वारे मिळते तेवढे पाणी आपल्याला डी सी ए सी मोटरद्वारे मिळत नाही. हा सर्वात मोठा तोटा आहे. आणि ए सी डी सी जे ड्राईव्ह असतो म्हणजे कंट्रोलर, ते जवळपास प्रत्येकच कंपन्यांचे असते. त्याच्यामुळे काही कंपन्या जर म्हणत असेल आमचा A C D C drive आहे तर हे चुकीचं आहे. प्रत्येक जवळपास सर्वच कंपन्यांचे हे drive A C D C प्रकारचे असतात. त्याच्यामध्ये सेटिंग चेंज केली तर तो ए सी डी सी या पद्धतीने वापरता येऊ शकतो. तर वॉरंटी संपल्यानंतर जर ए सी मोटर आपल्याला चालवायची असेल तर ते सुद्धा एक आपल्याकडे पर्याय आहे, पण त्याच्यामध्ये आपल्याला परफॉर्मन्स चांगले भेटणार नाही, पाणी योग्य मिळणार नाही. त्याच्यानंतर दुसरा जे पर्याय आहे, जर मोटर जळाली, आपण खरेदी करायला गेलो त्याची भरपूर किंमत आहे, कंट्रोलर जळाला खरेदी केली त्याची भरपूर किंमत आहे आणि विशेष म्हणजे त्याची जी वॉरंटी आहे एक वर्ष. समजा तीन एच पीचं मोटर पंप कंट्रोलर जर मार्केटमध्ये घ्यायला गेलो तर अडतीस हजार रुपये त्याची किंमत आहे आणि अडतीस हजार रुपये किंमत असूनसुद्धा त्याची वॉरंटी जी मिळणार आहे आपल्याला एकच वर्ष मिळणार आहे. त्याच्यामुळे ही आमच्या शेतकरी बांधवांसाठी न परवडणारी गोष्ट आहे. ही गोष्ट लक्षात घेऊन जकवान एंटरप्राइजेस प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीनं शेतकरी बांधवांसाठी पाच वर्ष वॉरंटी असलेला महाराष्ट्रातला एकमेव पंप लॉन्च केलेला आहे. याची किंमत विशेष म्हणजे बघा, तीन एच पीची किंमत पस्तीस हजार रुपयेच आहे, म्हणजे दुसऱ्या कंपन्यांपेक्षा याची जी किंमत आहे ती काही जास्त नाही, एक ॲव्हरेजच किंमत आहे किंवा त्यांच्यापेक्षाही कमी आहे. पण याची जी वॉरंटी आहे आपल्याला पाच वर्ष मिळते, जेणेकरून एकदा तुम्ही तुमचं जे मोटर पंप कंट्रोलर पस्तीस हजार रुपयाला घेतलं तर पाच हजार रुपये तुम्हाला त्याच्या दुरुस्तीची आणि बाकीच्या गोष्टीची चिंता नसणार आहे. त्याच्यामुळे रुश्ता या नावाचं जे ब्रँड आहे या ब्रँडचा तुम्ही उपयोग करू शकता. आणि हे मोटर पंप कंट्रोलर आपल्याला जर कुठे उपलब्ध होईल याची माहिती पाहिजे असेल तर आपण झेड मार्टवर याची खरेदी करू शकता. झेड मार्ट यांचा जो मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव त्रेसष्ट पाचशे चाळीस पाचशे वीस या नंबरवर आपण मोटर पंप कंट्रोलर असे जर लिहून टाईप केले तर त्यांच्या टीमकडून आपल्याला कॉल येईल, सविस्तर समजून सांगण्यात येईल. तर हा आहे दुसरा मार्ग. तिसरा मार्ग असा आहे की आपण आपल्या मोटर पंप कंट्रोलरचं म्हणजे शेतातील संपूर्ण पंपाचे इन्शुरन्स काढू शकता. इन्शुरन्स काढल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये चोरीपासून, वारं वादळापासून आणि दुरुस्तीपासून जर बिघडले तर दुरुस्तीपासून सुद्धा आपल्याला संरक्षण मिळण्याची पॉलिसी ही झेडमार्टवर उपलब्ध आहे. आपण सत्त्याण्णव त्रेसष्ट पाचशे चाळीस पाचशे वीस या मोबाईल क्रमांकावर इन्शुरन्स हा जर मेसेज टाकला तर त्यांच्या टीमकडून तुम्हाला कॉल येईल आणि त्याबद्दल संपूर्ण माहिती देण्यात येईल. इन्शुरन्समध्ये सुद्धा तुम्ही कव्हर करू शकता. तर मित्रांनो, वॉरंटी संपल्यानंतर हे छो सोपे असे मी तुम्हाला तीन पर्याय सांगितले आहे, जेणेकरून आपण पुढे सुद्धा सोलार पंप चांगल्या पद्धतीने आपल्या शेतामध्ये वापरू शकू. मित्रांनो, त्याचप्रमाणे ज्या आता सध्या मागेल त्याला सोलार ही योजना सुरू आहे, त्या योजनेसंदर्भात सविस्तर मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही हिंगोली जिल्ह्याच्या शेतकरी बांधवांसाठी लवकरच एक मेळाव्याचे आयोजन करत आहोत. तर या मेळाव्यामध्ये आपण अवश्य उपस्थिती लावावी. याचे ठिकाण आणि तारीख हे आपल्याला लवकरच आम्ही कळवण्यात येईल, जेणेकरून मागेल त्याला सोलार पंप योजना याबद्दल आपण के केलेले अर्ज भरले, पेमेंट भरल्यानंतर किती दिवसात मिळणार, कोणत्या कंपन्यांचे कसे परफॉर्मन्स आहे, कोणत्यात काय सुविधा आहे, कोणत्यात काही सुविधा नाही, हे सुद्धा आपल्याला आम्ही मार्गदर्शन करून समजून सांगणार आहे. तर त्याच्यामुळे वॉरंटी जर वॉरंटी संपल्यावर काय, दुरुस्ती संदर्भात माहिती असेल, आणखी जे काही सोलार पंपाशी संबंधित माहिती आपल्याला हवी असेल तर आम्ही आपल्याला उपलब्ध करून देऊ. तर मित्रांनो, आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. अर्शिया.